माझा गाव माझी माणसं या पुस्तकाचा प्रकाशन समारंभ संपन्न. साखर उद्योगातील प्रसिद्ध अभ्यासक नागठाणे गावचे सुपुत्र श्री रामचंद्र लटके यांनी लिहिलेल्या माझा गाव माझी माणसं या पुस्तकाचा प्रकाशन समारंभ नुकताच नागठाणे, तालुका पलूस येथील ग्रामपंचायतीच्या सभागृहात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या समारंभास अथनी शुगर लिमिटेडचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर व CEO Yogesh Patil प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून महाराष्ट्र शासनाच्या मराठी विश्वकोश निर्मिती मंडळाचे सदस्य व भारती विद्यापीठाच्या सांगलीवाडी येथील पतंगराव कदम महाविद्यालयातील अर्थशास्त्राचे प्राध्यापक संजय ठिगळे उपस्थित होते. बिलवडी गावचे सुपुत्र व ज्येष्ठ साहित्यिक सुभाष कवडे यांच्या हस्ते उपस्थित मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. यावेळी नागठाणे गावच्या सरपंच सौ अलका यादव, दैनिक सकाळचे उपसंपादक धोंडीराम पाटील, हुतात्मा कारखान्याचे उपाध्यक्ष रामचंद्र पडळकर, ग्रामपंचायत सदस्य विजय माने, जगन्नाथ थोरात, पंढरीनाथ पाटील, बाजीराव मांगलेकर, गौस मोहम्मद लांडगे, अशोक पाटील, महेश लटके, धनाजी पाटील, दत्तात्रय माने, आनंदा कोरे, दीपक कराडकर, सुवर्णा ठिगळे, संदेश लटके आदी मान्यवरांच्या सहित ग्रामपंचायतीचे पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते. शहाजी कापसे यांनी सूत्रसंचलन केले, तर भिकाजी पाटील यांनी आभार मानले. प्रमुख पाहुणे योगेश पाटील, सुभाष कवडे व संजय ठिगळे यांनी गाव माझा, माझा गाव माझी माणसं या पुस्तकाच्या प्रकाशनानिमित्त लेखक रामचंद्र लटके यांना शुभेच्छा दिल्या.